नमस्कार. अ, आपण मार्केट बघतोय सत्तावीस फेब्रुवारीसाठी. उद्या मार्केटला सुट्टी आहे. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे बावीस हजार पाचशे पन्नास ते बावीस हजार पाचशे सहासष्ट. हा एक झोन बनलेला आहे, रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे. त्यामुळे मार्केट उद्या जर ह्या बावीस हजार पाचशे सहासष्टच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि बावीस हजार पाचशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे सत्तावीस फेब्रुवारीसाठी अठ्ठेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर ते अठ्ठेचाळीस हजार सातशे. हा एक झोन बनलेला आहे, रेजिस्टन्सचा झोन आहे. त्यामुळं उद्या मार्केट अठ्ठेचाळीस सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि अठ्ठेचाळीस सहाशे पंच्याहत्तरच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण हा व्हिडिओ बनवला आहे लॅपटॉपवरून, पण आपलं डिजिटल क्लासरूमचं काम चालू आहे, त्यामुळे लवकरच उद्यापासून आपल्याला क्लासरूममधूनच आपण व्हिडिओ बनवत असतो. तर येणारी बॅच आपली सत्तावीस फेब्रुवारीपासून चालू होते. ही बॅच सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशी आहे. त्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. जर घ्यायची असेल तर बा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.